सुस्वागतम प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा सीमाला कारमधून घेऊन आता लग्नाच्या शॉपिंगसाठी चाललेला असतो. शशिकांत सुद्धा आता गाडीमध्ये बसलेला असतो. एका ठिकाणी येऊन आता अक्षय गाडी थांबवतो. शशिकांत म्हणतो की का रे बछड्या, गाडी का थांबवलीस? तेव्हा आता सीमा म्हणते की त्याचं काय आहे ना, शॉपिंग कशी करायची, काय करायची याचा अगोदर प्लॅनिंग करायला हवं ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई, आपण एक काम करू, आपण ते जुनं दुकान आहे ना आपल्या गावाकडच्या दुकानासारखं, त्या दुकानात जाऊ आणि तिथे शॉपिंग करू. अगं लग्नाचं सगळं सामान तिथेच मिळतंय. तेव्हा आता सीमा म्हणते की नको रे, तिथे जुन्या पद्धतीचं सगळं सामान आहे, लेटेस्ट डिझाईनसुद्धा भेटणार नाही, नवीन पद्धतीचं काहीच मिळणार नाही. तेव्हा आता आपण असं करू की आपण लक्ष्मी रोडला जाऊ. तर आता अक्षय म्हणतो की नको, तिकडे खूप गर्दी असेल आणि गाडी घालता येणार नाही आणि पुन्हा काढताही येणार नाही, तर आपल्याला खूप अंतर चालून जावं लागेल, तुला जमणार आहे का आई ते? तर आता सीमा म्हणते की त्यात काय झालं, अरे जमेल ना मला. तेव्हा आता अक्षय म्हणतो की नको, त्यापेक्षा आपण मॉलमध्ये जाऊ. सीमा म्हणते की अरे नको, मॉलमध्ये पारंपरिक वस्तू मिळणार नाहीत अजिबात, तिथे सगळं आधुनिक मिळणार. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे कुठेही चाला पण चाला रे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुम्हाला आमच्यासोबत यायचं होतं ना, मग आता हे असं प्लॅनिंग वगैरे करावंच लागतं. तर आता अक्षय आणि सीमा कुठे जायचं, काय काय वस्तू घ्यायच्या याचं सगळं प्लॅनिंग करत एकमेकांसोबत बोलत असतात. तर तेवढ्यात पंकज आता पुन्हा बाईचा वेश धारण करून आता रस्त्याने त्यांच्या समोर येतो. तर आता शशिकांत पंकजला बघतो, लगेचच पंकज आता शशिकांतला हाय करतो. तेव्हा आता शशिकांतसुद्धा खूप खुश होतो. तर आता खुनेनेच पंकज म्हणतो की मी येऊ का गाडीमध्ये? तर आता शशिकांत म्हणतो की नको नको आणि सीमाकडे इशारा करतो. तर आता सीमा, शशिकांत आणि पंकज एकमेकांना खुणावत असल्याचे बघताच आता सीमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता रागा रागाने आभ्या त्याच्या रूममध्ये येऊन त्याची कपड्याची बॅग भरू लागतो. तेव्हा आता रमाकांत आभ्याला थांबत म्हणतो की अरे अभि, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस रे बाबा आणि घर सोडून जाऊ नकोस. तर आता अभि म्हणतो की बाबा, आता इथे आपलं राहिलंय तरी कोण? तुम्ही असताना आई गेली, आरती गेली आणि आता रेवाही सोडून चालली, तेव्हा इथे राहण्यात काय अर्थ आहे आता? हे बघा, आता आद्यासुद्धा तिकडे सुखात आहे, इथे राहण्यात काहीच अर्थ राहिलेला नाही. तेव्हा आता आभ्या म्हणतो की बाबा, तुम्ही बघितलंय ना, इथं आपलं आता काहीच राहिलेलं नाही आहे. तेव्हा रमाकांत म्हणतो की अरे आबी, मला हे असं घर सोडून जाताना चुकीचा निर्णय वाटतोय हा. तेव्हा असा तडकाफडकी आपण निर्णय नाही घ्यायला पाहिजे आणि अशी लग्नाची नाती तोडून झटक्यात तोडताही येत नाही. आभ्या म्हणतो की आता मला नाही वाटत की इथे राहण्याची आपली गरज आहे म्हणून, कारण आता इथे आपलं काहीच किंमत उरलेली नाही आहे आणि मी जिथे जाईल ना तिथे मला वाटतंय की मला तुमची गरज लागेल. तेव्हा आता रमाकांत आभ्याच्या तोंडावरती हात ठेवून आभ्याला समजावतो.
इकडे आता बाईच्या वेशातला पंकज पळतच आता शशिकांतकडे गाडीजवळ येतो आणि म्हणतो की अय्या सर, तुम्ही इकडे कसं काय? अहो, मागच्या वेळेस तुम्ही मला भेटलात, तुम्ही आतमध्येच राहून गेलात. ते ऐकून आता सीमाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता बाईच्या वेशातला पंकज म्हणतो की अहो, मी बाहेर जाऊन आले पण तुम्ही तिथून निघून गेला होतात, नंतर तुम्ही मला दिसलाच नाही. एक काम करा बरं, तुम्ही तुमचा मोबाईल नंबरच मला द्या. तेव्हा आता शशिकांत खुनेनेच पंकजला गप्प बसावयास सांगत असतो. पंकज काही ऐकतच नसतो. तर अक्षय म्हणतो की अरे बापरे, काय बोलते ही बाई. अक्षय म्हणतो की ही बाई तर लावणीतली बाई वाटते. पंकज म्हणतो की अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की म्हणजे शशिकांत मुकादम, तुम्ही लावणी बघायला सुद्धा जाता का? शशिकांत म्हणतो की नाही रे माझ्या बाछड्या, मला लावणी आणि लोककलेविषयी खूप आवड आहे आणि कलावंताचा मी आदर करतो. त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की त्यांचा रिस्पेक्ट आहे ना, म्हणून मी त्यांना मदत करायला आलो होतो. तेव्हा आता लगेचच शशिकांत म्हणतो की बाय the way, मी तुमचं नाव विसरलो, तुमचं नाव काय? तर लगेचच पंकज म्हणतो की एवढ्यात कसं विसरलात तुम्ही? अहो, माझं नाव सुनीता. तर लगेचच शशिकांत म्हणतो की हो सुनीता काय. तेव्हा आता लगेचच पंकज हा सीमाकडे बघत म्हणतो की ही तुमची मोठी मुलगी का? तर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. रागाने शशिकांत म्हणतो की बायको आहे ती माझी. त्यानंतर पंकज म्हणतो की खूप सुंदर आहे तुमची बायको आणि हा कोण? हा तुमचा नातू का? तर शशिकांत म्हणतो की अहो, तो माझा मुलगा आहे, मुलगा. तर अक्षय हसू लागतो. पंकज म्हणतो की अहो, पण मी इकडून चालले होते, माझं एक काम होतं, सिटी हॉस्पिटल आहे ना, तिथे आमचे तालीम मास्तर ॲडमिट आहे, तेव्हा त्यांच्याकडे मी चालले होते, पण मला इथलं काही माहीत नाही हो, तेव्हा तुमच्याबरोबर आलं असतं तर चालले असते. तर लगेचच शशिकांत म्हणतो की अहो, आम्ही कुठेतरी बाहेरच्या कामाला चाललो आहे. पंकज म्हणतो की बरं जाऊ द्या, तुम्ही दुसरीकडे चालले तर मी जाते कुणाला तरी विचारत विचारत असंच गरीब बिचारी. तर लगेचच अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम, अहो तुम्हाला कलेविषयी आदर आहे ना, तेव्हा त्यांची मदत करायला पाहिजे आणि जा ना तुम्ही त्यांना मदत करा. तर सीमा म्हणते काय? तर अक्षय म्हणतो बरोबर आहे. शशिकांत म्हणतो की जातो ना मी, तुला माहिती आहे ना अक्षय, लोककलेविषयी आणि कलावंताविषयी मला किती आदर आहे. तर आता बरोबर ना सीमा? तर सीमा म्हणते काय? तर शशिकांत म्हणतो की खरंच ग. तर अक्षय म्हणतो की बरोबर आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की जातो मग मी. इकडे आता शशिकांत हा लगेचच आता पंकज सोबत आता त्या रस्त्याने पायी पायी निघून जातो. इकडे आता सीमा अवाक होऊन त्यांच्याकडे बघतच राहते. तर दरवाजा उघडून आता अक्षय हा पाठीमागे सीमा शेजारी येऊन बसतो. सीमा म्हणते की काय रे अक्षय, काय हे सगळं आणि कोण होती ती? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू हिला ओळखलं नाही का? अगं पंकज काकू. तर सीमा म्हणते की पंकज काकू?
तेव्हा आता अक्षय म्हणतो की ओळखलं का? तर सीमा म्हणते नाही ना. तेव्हा अक्षय म्हणतो की काचा उकार काढ आणि काना लाव. तर लगेचच सीमा म्हणते की पंकज काका आणि सीमा आ करून अवाक झालेली असते आणि लगेचच कपाळाला हात लावत हसतच सीमा म्हणते की अरे देवा. तर आता अक्षय म्हणतो की मी पंकज काकाला फोन केला होता आणि एकाच मिनिटात बोललो मदत. तर लगेच पंकज काका पंकज काकू बनून आले. तर सीमा खूप हसू लागते आणि म्हणते की अरे देवा. इकडे आता अभि आणि रमाकांत अखेरीस ते घर सोडून जायला निघालेले असतात. दोघांनीही कपड्याच्या बॅगा भरून आता दोघेही हॉलमध्ये आलेले असतात. तर तेवढ्यात अभि थांबत रमाकांतला म्हणतो की बाबा, माझं एक छोटंसं काम राहिलं, मी आलोच. आणि रमाकांत म्हणतो की अभि चल ना रे, आता काय राहिलंय? तेव्हा आता पटकन अभिजित हा वर जातो आणि आता एवढ्यात अभिजित अर्थाला घेऊन पुन्हा खाली येतो. तर रमाकांत म्हणतो की अरे अभिजित, अर्थाला कशाला घेतोयस? तेव्हा आता अभि म्हणतो की बाबा, अर्था ही माझी आणि आरतीची मुलगी आहे आणि मी अर्थाची सगळी जबाबदारी घेतली. अभि म्हणतो की अशी मी तिला वाऱ्यावर नाही सोडणार आणि कुणाच्या भविष्यावरती सुद्धा नाही सोडणार. अर्था हे माझं भविष्य आहे आणि बाबा ऐका ना, आता इथं आपलं कुणी राहिलंच नाही, तेव्हा अर्थाला मी इथे वाऱ्यावर असं सोडणार नाही, असे म्हणत आता अभ्याने अर्थाला देखील घेऊन जाण्याचे सांगितलेले असते. आणि अखेरीस अभ्या, अर्था आणि रमाकांत तिघेही आता घराबाहेर जाऊ लागतात. इकडे आता रमा ही पूजेचे सगळे सामानाचे ताट घेऊन आता मंदिरात आलेली असते. गणपती बाप्पाकडे बघत रमा प्रेमाने आता मंदिराच्या पायऱ्या चढून आता मंदिरात येते आणि आता इकडे रमा ही गणपती बाप्पासमोर येऊन उभी राहते. तेव्हा आता रमा गणपती बाप्पाकडे बघत असते. तर रमाच्या मनात विचार येतो की बाप्पा, अर्थाला तू असे तिच्यावरची जबाबदारी माझ्याकडून काढून घेऊ नकोस. आणि रमा म्हणते की अर्था, आज मी तुला केलेला, तुझ्यासाठी केलेला नवस फेडायला आली. तेवढ्यात रमा ही गुरुजींना हाक मारते. गुरुजी येताच रमा म्हणते की गुरुजी, अहो मी नवस केला होता अर्थासाठी. तर गुरुजी म्हणतात की ही अर्था कोण? तर रमा म्हणते की माझी मुलगी. गुरुजी म्हणतात की अच्छा, पण हा नवस तुम्ही केला होता की अजून कुणी? तर रमा म्हणते की मी आणि माझ्या मिस्टरांनी केला होता. गुरुजी म्हणतात की मग ते नाही आले का? तेव्हा आता रमा म्हणते की ते त्यांना काहीतरी काम होतं तेव्हा त्यांना येता नाही आलं, यायला त्यांना जमलं नाही. त्याच वेळेस आता अक्षय हा सीमाला घेऊन कारमधून अखेर त्या मंदिरासमोर येतो आणि दोघेही कारमधून खाली उतरतात. इकडे आता रमा ही खाली बसून गणपती बाप्पाला हात जोडते. रमा आता गणपती बाप्पासमोर हात जोडून गणपती बाप्पाची प्रार्थना करत असते. तर तेवढ्यात आता अक्षय पाठीमागून मंदिरात येतो, रमाला बघतो. त्यानंतर आता अक्षय हळूचच मंदिराची घंटा वाजवत आता अक्षय हा हळूचच रमा शेजारी येऊन बसतो आणि रमाकडे बघतो. तर डोळे मिटून रमा ही हात जोडून गणपती बाप्पाची प्रार्थना करत असते. अक्षय आता रमाकडे बघतो आणि म्हणतो की बाप्पा, मला माहिती आहे सध्या रमासोबत मी खूप विचित्र वागतोय आणि त्याचं कारणसुद्धा तिला माहिती आहे. तेव्हा देवा प्लीज माझ्या मनातलं तिला समजू दे. आणि तेवढ्यात आता दोघेही हात जोडून गणपती बाप्पाची प्रार्थना करत असताना गुरुजी समोर येतात आणि दोघांच्याही डोक्यावर पाकळ्या टाकून मंत्र म्हणत आता सुख समृद्धी आणि आयुष्यमान भव असा गुरुजी दोघांनाही म्हणजे रमा अक्षयला आशीर्वाद देतात. तेव्हा प्रेमाने अक्षय रमाकडे बघतो आणि आता पटकन अक्षय हा शेजारी असलेल्या खांबाच्या आडबाजूला लपतो. तर रमा आता हात जोडल्यानंतर डोळे उघडते तर तिथे फक्त समोर गुरुजी असतात. तेव्हा रमा उठून गुरुजींसमोर उभा राहते. तर आता लगेचच गुरुजी म्हणतात की खऱ्या अर्थाने आज दोघांचाही नवस पूर्ण झाला असे म्हणायला काही हरकत नाही. शिवाय देवाने सुद्धा जोडीने तो नवस पूर्ण करून घेतला. तर रमा म्हणते जोडीने? तेव्हा आता रमा म्हणते की जोडीने म्हणजे काय बोलताय तुम्ही? तर गुरुजी म्हणतात की अहो तुमच्या शेजारी एक गृहस्थ आले आणि ते तुमच्या शेजारी बसले होते, तेव्हा मला वाटलं की ते तुमचे मिस्टरच आहे, पण ते तर यजमान निघाले. रमा म्हणते की अहो मी सांगितलं ना ते येऊ शकत नाही म्हणून. तर गुरुजी म्हणतात की मग ते कोण होते? तेव्हा रमा विचार करू लागते. गुरुजी म्हणतात की बरं, हा देवाचा प्रसाद ज्यांच्यासाठी तुम्ही नवस केला होता त्यांना हा प्रसाद थोडा थोडा खायला द्या. आणि लगेचच तेवढ्यात पाठीमागून अक्षय हा रमाच्या पाठीमागून बाहेर निघून जातो. तर रमा आता तो प्रसाद घेऊन गणपती बाप्पाकडे बघत विचार करत असते. तर तेवढ्यात रमा पाठीमागे बघते आणि आता अक्षय मंदिराच्या समोरून जात असताना रमाच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता रमा विचार करते की म्हणजे इथे आले होते तर, असे म्हणत आता रमा पटकन आता पळत पळत बाहेर जाऊ लागते. त्यानंतर आता रमा बाहेर येते आणि बघू लागते तर तिथे कोणीच नसते. तेव्हा रमा म्हणते की खरंच हे इथे आले होते की मला भास झाला. आणि आता रमा विचार करू लागतात. चुटकी वाजवत अक्षय हा पुन्हा रमासमोर येतो. तर रमा खुश होते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की एकत्र नवास केला होता तर तो एकत्र फेडायलाही पाहिजे होता ना. आणि आता अक्षय हा रमाला घेऊन रमासोबत पुन्हा मंदिरात येतो आणि रमाचा हात धरून प्रेमाने अक्षयने आता गणपती बाप्पासमोर रमाला आणलेले असते. प्रेमाने आता अक्षय आणि रमा दोघेही गणपती बाप्पासमोर हात जोडतात. तर तेवढ्यात पाठीमागून एक बाई येऊन ती रमाला धक्का मारते आणि रमा भानावर येते. तर आता तो फक्त रमाचा भास असतो. आणि आता तेवढ्यात रमा ही पाठीमागे वळते. तर आता लपून बघत असलेल्या सीमाकडे रमाचे लक्ष जाते आणि रमा विचार करते की आई आई इथे काय करते? तेव्हा आता रमाकडे बघत लगेचच सीमा म्हणते की अरे बापरे, थोडी गडबड झाली आणि हिने मला बघितलं. पटकन आता पदर डोक्यावर घेऊन सीमा बाहेर जाऊ लागते. तर रमा पळतच आता सीमाकडे येत म्हणते की आई तुम्ही इकडे काय करताय आणि काढा पदर डोक्यावरचा, मी तुम्हाला ओळखलंय. तर रमा पदर बाजूला करते. तेव्हा आता पदर का घेतला होता आई डोक्यावर तुम्ही आणि असं का घाबरल्यावानी तुम्ही इकडे बघताय? तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते की ऊन डोक्यावर येते ना तेव्हा तोंडावरून पडू नये म्हणून पदर घेतला होता. तेव्हा आता रमा इकडे तिकडे बघत म्हणते की आई रमा म्हणते की अहो आई, आता संध्याकाळ झाली आणि ऊन उतरलंय, तुम्हाला कुठं ऊन लागतंय आत्ता? सीमा म्हणते की अगं असं काय करतेस, तुला कळत नाही का संध्याकाळचंच ऊन जास्त लागतंय आणि हे बघ, असे म्हणत पुन्हा डचकत सीमा पदर आपल्या तोंडावरती घेते. रमा म्हणते की झालं का आता आई तुमचं, आणि आता मला सांगा तुम्ही माझ्यापासून काय लपवता ते. तेव्हा आता सीमा म्हणते की मी कुठं काय लपवते. रमा म्हणते की खरं सांगा, हे आले होते याचा मला भास झाला होता की खरंच हे आलेत. सीमा म्हणते की हे म्हणजे, तर रमा म्हणते की हे म्हणजे माझे, तर लगेचच सीमा म्हणते की अच्छा अच्छा, म्हणजे अक्षय का? तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही खोटं बोलताय का? तर सीमा म्हणते मी कशाला खोटं बोलेल, अगं तुम्ही दोघे म्हणजे एकाच मंदिरात. तर लगेच पळत पळत अक्षय तिथे येतो आणि रमासमोर येत टाळ्या वाजवत म्हणतो की अरे बापरे, तू इथे? तेव्हा आता अक्षयकडे बघत रमा सीमाला म्हणते की आत्ता तुम्ही म्हणालात ना हे इथे आले नाहीत, तर मग हे इथे काय करतायत? तर रमा आता अक्षयला म्हणते की तुम्ही इथे काय करताय? तेव्हा आता सीमा म्हणते की मी सांगते ना रमा तुला, अगं मी तुझी मज्जा करत होते आणि हा आलाय. रमा म्हणते की हे सगळं काय चाललंय आणि तुम्ही माझ्यापासून इथे येऊन काहीतरी लपवताय, तेव्हा काय लपवता ते सांगा. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई झालं का तुझं दर्शन? अगं असं काय करतेस, आम्ही सुद्धा इथे मंदिर आहे ना, तेव्हा बाप्पाच्या दर्शनाला आलो होतो, झालं ना आता आई दर्शन, चल, असे अक्षय आता सीमाला बोलतो. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की चल आई आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. तर लगेचच रमा म्हणते की एक मिनिट, तुम्ही आत्ता आलाय का? तर अक्षय म्हणतो हो. तेव्हा आता रमा म्हणते की आई तुम्ही जर आत्ता आले तर मग यांच्या डोक्यावर फुलाच्या पाकळ्या कशा? तेव्हा आता सीमाला देखील मोठा धक्का बसतो. आता रमाला काय उत्तर द्यावं हे सीमाला कळत नसते. आणि आता इकडे लगेचच रमा ही अखेर कावेरीच्या घरी निघालेली असते. तर त्या अगोदर सनी हा कावेरीच्या घरी आलेला असतो आणि तिथे जेवण करत असतो. तेवढ्यात दरवाजा उघडून रमा तिथे येते आणि सनीला बघते. तर आता लगेचच मंगला मावशी म्हणते की कावेरी अगं बघ कोण आलंय जरा. तेव्हा आता रमा सनीला बघते. तर सनी म्हणतो की हाय रमा, बायकोच्या अगोदर नवरा सासूरवाडीला हजर. तर आता इकडे रमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अक्षय आणि सीमा घरी येतात. तर आता अर्थाच्या बेडरूममध्ये येताच अर्था ही तिच्या बेडरूममध्ये नसल्याचे अक्षयला दिसते. तेव्हा आता पटकन तिच्या अर्थाच्या पाळण्यामध्ये अक्षयला एक चिठ्ठी भेटते आणि अक्षय ती चिठ्ठी वाचतो. त्यामध्ये अभिने तो बाबा आणि अर्था तिघेही घर सोडून जात असल्याचे लिहिलेले असते. ते ऐकताच आणि वाचताच आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता ताबडतोब अक्षय रमाला फोन करून घडलेली ती सगळी हकीकत सांगतो. आणि आता अभ्या पुन्हा एकदा रमाकांतसोबत अर्थाला घेऊन अभ्याने घर सोडल्याचे आता रमासमोर आलेले असते. तर आता रमा ही पुन्हा अर्थाला कशी आणणार, तर अक्षय आता पुन्हा रमाचा कसा होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.